अहमदपूर अहमदनगर या महामार्गावरील मांजरसुंबा ते पाटोदामधील सासेवाडी गावाजवळ पिकअप आणि ट्रकचा भीषण अपघात झाला. यात चार जण जागीच ठार झाल्याची माहिती समोर येत आहे. अजूनही काही लोक वाहनांखाली अडकल्याची शक्यता असून रात्री उशिरापर्यंत पोलिसांकडून ग्रामस्थांच्या मदतीने लोकांना बाहेर काढण्याचे काम सुरू होते. हा अपघात शुक्रवारी रात्री साडेनऊच्या सुमारास घडला. अपघात कसा झाला याची माहिती अद्यापही समोर आलेली नाही. नेकनूर पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले आहेत. तीन मृतदेह बाहेर काढून नेकनूरच्या रुग्णालयात पाठवण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील लोकांनी घटनास्थळी धाव घेतली, तर वाहनांमध्ये अडकलेल्या लोकांना काढण्यासाठी कटर व इतर साहित्य मागवल्याची माहिती पोलीस उपनिरीक्षक नितीन गुट्टुरवार यांनी दिली.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.